राम राम मंडळी, तर आता चाललो आपी पिंपळनेरला आदिवासी रॅली देखाला. तुम्ही फक्त देखत राहा. आई गर्दी कितली बेकार लागी जाईल आणि रॅली बी पुढं निघी जाईल, त्यामुळे आपण रॅलीने मागत जायला ना. पण गर्दी जितली बेकार होता, गाडी सुद्धा निघ नव्हती, मोटरसायकल. आणि आता बी काही पार्ट असा तयारी चालू होती, मग त्या तयारी बियारी करून येतील. तुम्ही फक्त व्हिडिओ देखत राहा आणि व्हिडिओला चांगला चांगला सपोर्ट करा आणि लाईक करत जा, तुम्ही स शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा आणि कमेंट नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा या काय काय. पुरा दूर दूर ना पब्लिक येईल, बेकार मजा तर येणारच. आणि तुम्ही बी देखील राहणार कितली मजा येई राहिली. तुम्ही फक्त व्हिडिओ देखत जा, देखा फक्त तुम्ही. बेकार जबरदस्त लाईन लागी जाईल. देखा कितली बेकार गाड्या नुसतं गर्दीच. नाटक एक पार्ट अजून जाई राही ना, ती बी दाखवू तुम्हाला. देखा पुरा नाची राहणार त्या. पुरण मोठ मोठमोठं ढोल बी होतात ते साप पेराव देखील जात तुम्ही तेच ना. सर्व आदिवासीच आहेत त्या आणि आपी बी आदिवासीच अजोक. मग आम्ही गाडी बिडी लाई दिदी आणि आता जाजोक पायी पायी. ते तुम्ही व्हिडिओ पुरं देखा. आणि देखा गर्दी कितली बेकार, जबरदस्त गर्दी व अशी गर्दी कठच नव्हती. तुम्ही फक्त व्हिडिओ देखत जा आणि व्हिडिओला चांगला सपोर्ट करा. तुम्हाला सर्व दाखवू मी. अंग दुकानात आणि अंग या प्रत्येक ना वेगवेगळा पार्टवाला होत्या. पुरा नाची बीची राहिला. नाटक सोंगा चालू होतात. गोवाल पाडवी बी येल, आमदार का खासदार मला माहीत नाही, पण येल. पुरा जबरदस्त नाची राहिला तलवार बिलवार लिसनी. आणि वांगा गाडाना रथ होता, तो बी होता, तो बी जाई राहिनेल. बेकार जबरदस्त गर्दी हो. आणि आता जाजोक आम्ही घर आणि संध्याकाळला परत येजोक. तुम्ही देखा व्हिडिओ कितली गर्दी आंगला रस्ताला बी. आमना गडकर जावाला रस्ताला बेकार जबरदस्त गर्दी हो.
तुफान अंगापर्यंत गाड्या लायलं डायरेक्ट. पुरे दूर दूर गाड्या लायलं, ट्रॅव्हल्स वगैरे. तुम्हाला ब्लॉग काय काय वाटणार कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू मग आपल्या ब्लॉग मग लवकरच. Bye bye.